सर मॅडम, ह्या मशीनचं नाव आहे ते Dhydrotech carbon machine, Germany made company आहे. चाळीस मिनिट एका गाडीवरती काम करते.
मशीन वर्क चालू आहे. सरांनी सांगितलेल्याप्रमाणे चव्वेचाळीस मिनिटं आपल्याला गाडी आता ही अशीच ऑन चालू ठेवायची आहे.
मशीन चालू झालेली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे साई श्रद्धा गॅरेज या ठिकाणी. जसे की तुम्हाला माहिती आहे, मी पण होंडा सिटी घेतली आहे. तर कार घेतली म्हटल्यानंतर मेंटेनन्स पण ठेवावं लागतो आणि काळजी पण घ्यावं लागते कारची. यासाठी ना आज मी आलेले आहे साई श्रद्धा गॅरेज ह्या ठिकाणी आणि यांचा कॉल पण आपल्याला आला होता की ह्यांच्याकडे एक नवीन मशीन सुद्धा आलेली आहे, ती म्हणजे डिहायड्रोटेक कार्बन मशीन. ही कार्बन मशीन काय करते हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. ह्या मशीन बद्दल आता ओनर कडून माहिती घेऊ. कृष्णा सर नमस्कार.
नमस्कार
सर, thank you तुम्ही इन्व्हाइट केल्याबद्दल आणि या मशीनची माहिती आमच्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवण्याबद्दल. तुमची जर गाडी असेल, जर प्रॉब्लेम करत असेल, धूर गाडीमध्ये येत असेल, धूर मारत असेल, या ॲव्हरेजला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल गाडीमध्ये, तर पेट्रोल असू दे, डिझेल असू दे, पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये गाडी असू दे, काही प्रॉब्लेम नाही. सर्व सोल्युशन तुम्हाला साई श्रद्धा मोटर्स ह्या शोरूम मध्येच तुम्हाला करून दिलं जाणार आहे. तुम्ही या इथे व्हिजिट द्या आणि गाड्यांबद्दल तुम्हाला सर तुम्हाला माहिती देणारच आहेत. मशीनची तर तुम्हाला मेन माहिती सरच देणार आहेत, कारण ह्या मशीनची माहिती मला सुद्धा नाही आहे. मी पण घेणार आहे माहिती, फक्त मी क्वेश्चन विचारणार आहे, ते तुमचेच क्वेश्चन असणार आहेत, मी विचारणार आहे. चालेल सर, पहिल्यांदा ह्या मशीनचं नाव काय आपल्या युवसना सांगा सर.
सर मॅडम, ह्या मशीनचं नाव आहे ते dhydrotech carbon machine.
Okay
ही जर्मनी जर्मनी मेड कंपनी आहे. ही जर्मनी टेक्नॉलॉजी आहे.
ओके
तर हे मशीनचं काम काय आहे, तर हे मशीन चाळीस मिनिट एका गाडीवरती काम करते.
ओके
त्या गाडीमध्ये केमिकल आणि पोटॅशियम हायड्रोकार्बन नावाचा एक गॅस आहे, तो सोडते गाडीमध्ये, इंजिनमध्ये.
hmm okay
तर तो आपण कुठून देतो, तर आपण एअर फिल्टरचा जो पाईप आहे, एअर फिल्टरचा पाईप खोलून त्याच्यानंतर आतमध्ये सोडून देतो.
ओके
तर ते आतमध्ये जाऊन जे ऑल पिस्टन हेड जे अख्खं इंजिन आहे आपण याच्या आधी पहिले जे होतं ते आपण जर गाडीचं समजा पन्नास हजार किलोमीटर झालं, त्याच्यानंतर आपण गाडीचं इंटरकूलर खोलत होतो, इजार खोलत होतो, हाताने मॅन्युअली साफ करत होतो.
yes sir,
पण आता त्या करण्याची काही गरज नाही, काही गरज नाही.
बरोबर.
तर आपण त्यासाठी आपण आता डायरेक्ट इजार साफ होतो, इंटरकूलर साफ होतं, अख्खं इंजन क्लीन होऊन जातं, इंजन हेड ऑल सगळं क्लीन होऊन जातं, कारण की जो काही कार्बन आहे तो निघून जातो.
ओके.
जिथं दहा लिटर डिझेल लागायची तिथं पाच लिटर मध्ये गाडी काम करते, जिथं दहा लिटर पेट्रोल लागायचे तिथं पाच लिटर मध्येच काम होऊन जातं.
अरे वा.
ॲव्हरेज वाढतं, गाडीची मिसिंग होत मिसिंग असेल तर मिसिंग क्लिअर होऊन जाते, गाडीचे व्हायब्रेशन चेंज होऊन जाते, पिकअप वाढतो, ॲव्हरेज वाढतं आणि गाडी एकदम स्मूथ, जशी शोरूम आहे तशी गाडी स्मूथ चालू लागते.
ओके. हम्म. एकदम शोरूम मधून घेतल्यासारखी कंडिशन आपल्याला भेटून जाते.
हा, स्मूथ स्मूथ चालते. हा
चालेल. तर आपण हे मशीन सुद्धा आपण ऑन कॅमेरा दाखवणार आहे वर्किंग मध्ये कशी हो चालू राहते.
ठीक,
तर आपण माझीच गाडी आहे होंडा सिटी. मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे होंडा सिटी अवेलेबल आहे, एम एच बारा वाली व्हाईट वाली आपली कार. तर आपण आता ह्याच गाडीवरती आपण ट्रायल घेणार आहोत ह्या मशीनची कशी असणार आहे. तर चालेल, आपली पेट्रोल गाडी आहे, पेट्रोलवरती एकदा ट्राय करून बघू आपण.
हो नक्की मॅम.
चालेल सर, मग लाईव्ह आपण बघतोय आता मित्रांनो, मशीन आता सर लावतायत.
तर हा आपला मशीनचा पाईप आहे, हे एअर फिल्टर खोललेलं आहे गाडीचं. एअर फिल्टरद्वारे आपण हा पाईप असा लावतोय.
ओके.
त्याच्यानंतर जे काय आपलं मशीन आहे
हम्म.
हे आपण स्टार्ट करतोय.
तर मशीन चालू केल्यानंतर गाडी पण स्टार्ट ठेवावी लागते.
हा
ओके. तर आता मशीन स्टार्ट झालेली आहे, आपली गाडी पण स्टार्ट, किंवा हे मशीन चालू जेव्हा राहतं ना त्यावेळेला गाडी पण स्टार्ट ठेवावी लागते. आणि इकडे बघू शकता तुम्ही आता हे लिक्विड असे फॉर्मच्या पद्धतीने आता उकळत असल्यासारखं आपल्याला दिसतंय.
एक
तर ही प्रोसेस चालू झालेली आहे. आता साहेब सांगतील आपल्याला काय काय किती प्रमाणे आपल्यात कार्बन वगैरे काय जमा झालेला आहे किंवा गाडी किती वेळ ठेवायची आहे आता.
तर ही गाडी आता साधारणतः चव्वेचाळीस मिनिट लावतोय आपण. चव्वेचाळीस मिनिट ऑटोमॅटिक मशीन आहे, त्याला सात एम्पियरचा आपण सोर्स देतोय आणि गाडी चव्वेचाळीस मिनिट वर्क करणार आहे मशीनवरती.
ओके. ओके.
हा,
तर मित्रांनो बघू शकता आता इकडे मशीन वर्क चालू आहे. सरांनी सांगितलेल्याप्रमाणे चव्वेचाळीस मिनिटं आपल्याला गाडी आता ही अशीच ऑन चालू ठेवायची आहे.
मशीन चालू झालेली आहे.
त्यानंतर ऑटोमॅटिकली हे बंद पण होणार.
हा,
त्यानंतर आपण स्टार्ट केल्यानंतर गाडीचा जो परफॉर्मन्स आहे तो बघणार आहोत. तर बघू आता कशी पद्धतीने आहे. त्याच्यानंतर आपण थोडी माहिती पण विचारू ह्या मशीनच्या अजून सरांच्याकडे कशी असणार आहे. सर अजून माहिती सांगा आपल्या युवसना कशी काय काय हे वर्क करते आणि आपल्या युवसना एक गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी किती खर्च येतो.
साधारणतः एक गाडी फोर व्हीलर जर करायची झाली दरम्यान पेट्रोल सीएनजी डिझेल असेल पंचवीसशे ते तीन हजार रुपये खर्च येतो.
हम्म.
प्रत्येक गाडीची सीसी वेगळी येते, इंजनची.
ओके.
हे जे मशीन आहे फार टू व्हीलर पासून ते टेम्पो ट्रॅव्हलर गाड्यापर्यंत सगळ्या गाड्या करता येतात त्याच्यामध्ये.
Okay,
Two wheeler, three wheeler, four wheeler, six wheeler, म्हणजे जे काही टेम्पो ट्रॅव्हलर पर्यंत जे काही गाड्या त्या सर्व गाड्या करू शकतो आपण.
करू शकतो. चालेल. तर सर आता फोर व्हीलरचा तुम्ही खर्च सांगितला, टू व्हीलरचा काय असणार आहे आपल्या?
टू व्हीलरचा एक पाचशे रुपये खर्च येतो.
पाचशे रुपये.
हा
चालेल. आणि आपल्या चॅनलतर्फे आपले युवस कोणी इकडे आले तर?
हा तरी शंभर
किती खर्च कमी करून द्याल त्यांना?
हा, देणार शंभर टक्के.
द्याल का नाही? चालेल. अं, कारण की आपण ऑन कॅमेरा विचारत असतो, कारण की आपले युवास आपला व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याकडे व्हिजिट तर देणारच नक्की, कॉल करून विचारणार.
ठीक, हा
त्याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला त्यांच्यासाठी कमी जास्त करावे लागतील.
हा करू शंभर टक्के.
चालेल. तर मित्रांनो, चॅनलचा रिफरन्स द्यायला विसरू नका. चॅनलचा रिफरन्स द्या म्हणजे तुम्हाला थोडं बहुत प्राइसिंग निगोशिएबल करून दिली जाणार आहे. तर चालेल, आपली गाडी आता स्टार्ट झालेली आहे. आपलं काम पण इकडे मशीनचं चालू झालेलं आहे, दोन्ही चालू झालेलं आहे. तर आपण सरांच्याकडे अजून थोडी माहिती घेऊ. सरांच्याकडे भरपूर असा ॲम्ब्युलन्स पासून म्हणजे एक्सेंट आहे, प्रीमियम गाड्या सुद्धा ह्या साईडला उभा केलेल्या आहेत. ह्या आता इंजिन मध्ये तुम्ही काय काय काम करता गाडींमध्ये,
इंजिनमध्ये आपण मेकॅनिकची सर्व कामं करतो.
तर आपल्याला जरा दाखवून द्या काय काय काम करता तुम्ही.
ते आपल्याकडे सर्व्हिसिंग आणि सस्पेन्शनचं काम करण्यासाठी आले.
आलेले आहे.
हा,
तर अ, ही आपल्याकडे आलेले मित्र जॅगवार आलेले आहे, बघू शकता. अशा प्रीमियम गाड्या इकडे येत असतात. तर चालेल, अजून भरपूर गाड्यांचा स्टॉक तुम्हाला.
जॅगवार आहे, तिकडं मर्सडीज आहे, इकडं बी एम आहे,
ओके ओके. तर ह्या भरपूर गाड्या आता इथे काम करण्यासाठी आलेल्या आहेत. तर
हे बी एम आहे. मध्ये फक्त सर्व्हिस आहे आणि त्याच्यानंतर क्लच सेट बदल करायचे. सर्व्हिसिंग मध्ये air filter, oil filter, A C filter, त्याच्यानंतर डिझेल फिल्टर, फ्युल फिल्टर जे काय ते करून टाकणार.
ओके
गाडी एकदम ओके करून देणार.
सर, खर्च काय येईल एवढा, काय सांगता येतं का?
या गाडीचा साधारणतः आठ नऊ हजार रुपये खर्च येईल अख्खं सस्पेन्शन वगैरे करून, सर्व्हिस करून नऊ हजार रुपये खर्च येईल.
वेग चालेल, वेगवेगळ्या मॉडेलचे वेगवेगळे असणार आहेत.
वेगवेगळे, हा प्रत्येक गाडीची कॉस्ट वेगळी जाते. त्यानंतर आपल्याकडे जेटा आहे, इकडे मर्सिडीज आहे.
चालेल, इकडे. हम्म तर सर, ह्या गाडीचं काय आलेल?
हे गाडी आपल्याकडे स्टेअरिंग रॅकचं काम करण्यासाठी आले. तीन गॅरेजवरती काम झालं तिचं, पण काम काही सक्सेस होत नाही.
ओके. हम्म ओके.
तर ते आपल्याकडे गाडी आलेली की स्टेअरिंग रॅकसाठी, जे स्टेअरिंग रॅकचं जे ऑइल आहे ते लिकेज होतंय, ऑइल थांबत नाही, त्यासाठी आपल्याकडे आलं.
हम्म ओके
आपण ते शंभर टक्के करून देणार करून देणार. माझ्याकडे मारुती, होंडाई, टाटा, त्याच्यानंतर मारुती, सर्व सर्व प्रकारच्या गाडीचे कामं करून देत. मेकॅनिक, डेंटिंग, पेंटिंग, सर्व गाड्यांची इन्शुरन्स क्लेम मध्ये करून देत मिळेल.
ओके. हम्म
त्याच्यानंतर एसीची वर्क करून मिळेल.
ओके.
वॉशिंग सेंटर पण आहे आपलं. गाड्यांची कामं मिळून
म्हणजे इथं इथं जर गाडी आली तर ती टकाटक होऊन जाणार आहे.
हा टकाटक इंटर क्लिनिंग करून मिळेल. सर्व काही जे कामं करून मिळेल. सर्व गाड्याचे इन्शुरन्स काढून दिले जातील.
आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या मशीनची, ही मशीन कुठेच तुम्हाला पुण्यामध्ये जास्त अवेलेबल नाही, भेटणार नाही. ती भेटणार आहे फक्त साई श्रद्धा मोटर्स गॅरेज या ठिकाणी. अं, तर आपले सर आहेत, स्क्रीनवरती नंबर आहे. तुम्हाला जर ह्या मशीनचं सुविधा घ्यायची असेल ना, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करा, व्हिजिट द्या इथे शोरूमला, काही प्रॉब्लेम नाही. सर तुमचा कॉल रिसीव्ह करतील.
रिकव्हरी व्हॅन आहे. तसेच आमच्याकडे रिकव्हरी व्हॅन, टोईंग व्हॅन आहे. चोवीस तास सेवा उपलब्ध आहे.
ओके.
आणि मेकॅनिकचं ब्रेकडाऊन जरी गाडी झाली तरी आम्ही चोवीस तास सेवा देतो. आमचं गॅरेज चोवीस तास चालू राहते. काही जरी अडचण असेल तर कॉल करा, चोवीस तास सेवा मिळेल.
ओके. चोवीस तास कधीच बंद नसणार आहे.
हा, चोवीस तास कधीच नसणार, चोवीस तास सेवा मिळणार.
सुट्टी सुट्टी कधीच नसते शो. सर, आता हे आता टायमिंग झालेलं आहे, तर आता आपण बंद करणार का?
हा ठीक आहे, आपण बंद करतो.
ओके. हम्म
गेली पण.
ओके ओके, आता गाडी पण बंद केली.
हा, त्याच्यानंतर एअर फिल्टर.
माझी गाडी तर ओके झालेली आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही इन्शुरन्स मध्ये कसं काय काय करून देता लोकांचे क्लेम?
तर मॅडम, आपण इन्शुरन्स करून देतो गाड्यांचे, त्याचा इन्शुरन्स काढून देतो आणि मोटरचे कुठल्याही कंपनीचा का जरी इन्शुरन्स असेल तर आपण क्लेम करून देतो.
ओके
आणि जरी ऑलरेडी आपण शोरूमला जरी जरी गेलो तर क्लेमचे पंचवीसशे रुपये, पंधराशे रुपये चार्जेस ते घेत आहे, पण आपला झिरो कॉस्ट असणार आहे.
ओके
आपण झिरो एक रुपये न घेता आपण क्लेम करून देणार आहे. गाडीचं काम योग्य दरात आणि योग्य प्रोसेसने करून देणार.
ओके. तर इकडे क्लेम पण करून देतात. हे आता एक प्रोसेसला आलं होतं यांच्याकडे, हे झालेलं आहे. आता claim insurance claim process complete झालेले आहे मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईन पण इकडे दाखवली जाईल, काही प्रॉब्लेम नाही. आणि सर, आता मला हे पाठीमागं जे तुमच्या साईडला सामान लागलेलं आहे, हे सेकंड हँड मध्ये गाड्यांसाठी यूज केलं जातं ही
हा, माझ्याकडे सेकंड हँड पार्ट पण मिळतील आणि नवी पण पार्ट मिळतील. समजा चला एखाद्याचं बजेट नाही तर आपण जुने पार्ट योग्य असतील ते ते यूज करू शकतो.
नवीन पार्ट? ओके
हा, आपण डायरेक्ट इंजनला पेटीला पेटी दुसरी आणून टाकून देतो. डायरेक्ट इंजन खोलत जोडत काम करत नाही आपण, डायरेक्ट दुसरी पेटी पॅक आणून ठेवतो.
हम्म
हा, दुसरी इंजन डायरेक्ट लावून देतो आपण.
ओके चालेल. म्हणजे तुमच्याकडे
हा, आपल्याकडे सगळं इंजिन ऑइल मिळेल, फुल सिंथेटिक, सेमी सिंथेटिक सर्व प्रकारचे ऑइल, ऑलोलाईन, गोल्फ, कॅस्ट्रॉल, एम्बेरॉल जे काय आहे ते सगळं मिळेल. कुलंट मिळेल, गिअर ऑइल मिळेल, सर्व प्रकारचे ऑइल मिळतील. माझ्याकडे स्पेअर पार्ट मिळतील आणि सेकंड हँड पण पार्ट, जेन्युअस पार्ट पण मिळतील, ब्रँड जेन्युअस पार्ट पण मिळतील.
ओके
कुठलाही पार्ट असू दे शंभर टक्के मिळणार.
मिळणार.
बंद झालेल्या गाडी सेव्हरलेटचा पण पार्ट मिळणार, फोर्डचा मिळणार, फॅटचा मिळणार, कुठलीही कंपनी असू द्या आणि कुठलाही जे फोर व्हीलर गाडीचा पार्ट शंभर टक्के देणार साई श्रद्धा मोटर गॅरेज फक्त.
ओके सर, यायचं तर ऍड्रेस सांगून द्या आपल्या व्यवस्था एकदा.
अं, Sai Shraddha motor garage, Loni Kalbhor, grand eleven family रेस्टॉरंटच्या शेजारी, अं, पुणे सोलापूर हायवे रोड टच. प्रत्येक समस्येचे निराकरण या गॅरेजमध्ये मिळेल आणि शंभर टक्के तुमची गाडी ओके होईल. फक्त साई श्रद्धा मोटर गॅरेज, लोणी काळभोर.